या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार. पहा किती रुपये मिळणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजनेमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि परतीच्या पावसामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ई पीक पाहणीची अट शिथिल करण्यात आली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट भरपाई देण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीक विमा न मिळण्याची कारणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा मित्रांनो, आपले राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान लक्षात घेता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच नुकसान भर भरपाईची रक्कम जमा केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल. पूर्वीच्या निकषानुसार फक्त ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांनाच भरपाई मिळणार होती, परंतु अनेक शेतकरी पाहणीपासून वंचित राहिले होते. त्यामुळे सरकारने ही अट रद्द करून सरसकट नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेतला होता निर्णय घेतलेला आहे. कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असे आश्वासनसुद्धा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. या निर्णयामुळे अहमदनगर जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीसाठी न्याय मिळेल आणि त्यांची आर्थिक अवस्था सुधारण्यास मदत होईल. राज्यात पंचवीस टक्के पीक विमा वितरित करण्यात आले आहे आणि कापणी प्रयोग अहवालानंतर उर्वरित विम्याची रक्कम शेतकऱ्यांना वितरित केली जात आहे. पीक विमा मंजूर झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के विम्याची रक्कम मिळाली आहे, तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जात आहे. तरीही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पीक विमा का मिळत नाही याबाबत अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. तुम्हाला पीक विमा का मिळत नाही, त्यामध्ये तुमच्याकडून काय त्रुटी झाल्या आहेत आणि तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही जर अजून पण व्हिडिओला लाईक नसेल करेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. हे बघा मित्रांनो, सरकारच्या नवीन नियमानुसार सर्व सरकारी योजनेचे पैसे यामध्ये पीक विमा, नुकसान भरपाई आणि दुष्काळ अनुदान थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात जमा केले जातात. त्यामुळे तुम्ही खात्री करा की तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे की नाही. पीक विमा अर्ज करताना दिलेल्या खात्याचा नंबर आधारशी लिंक असावा लागतो. तुमचा पीक विमा अर्ज जर फेटाळला गेला असेल किंवा त्यामध्ये कोणतीही चूक असलेली असेल तर तुम्ही पीक विमा लाभापासून वंचित राहू शकता. अशा परिस्थितीत तुमच्या अर्जाची स्थिती तपासा.
काही जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस किंवा इतर पिकांसाठी पीक विमा मंजूर केला आहे. तुम्ही ज्या पिकासाठी विमा भरला आहे त्या पिकासाठी तुमच्या महसूल विभागात पीक विमा मंजूर झाला आहे का हे पहिले तपासून घ्या. त्याच्यानंतर विमा कंपन्यांच्या नियमानुसार ई पीक पाहणी अनिवार्य आहे. जर तुम्ही ही ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला पीक विमा लाभ मिळण्याची शक्यता कमी होऊ शकते. पण सरकारनं जाहीर केलं आहे की पीक पाहणी केली नसली तरी तुम्हाला पैसे मिळणार आहे. जर तुम्हाला अद्याप पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही थेट विमा कंपनीला संपर्क साधून तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. विमा नोंदणीनंतर जी पावती पावती आपल्याला भेटती त्याच्यावरती हेल्पलाईन नंबर असेल, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती, पीक विमा मिळाला आहे का नाही आणि किती रक्कम मिळ मिळाली आहे याबाबत सविस्तर माहिती तुम्हाला त्या नंबरवरती भेटेल. तुम्हाला पीक विमा मिळाला का ते तपासण्यासाठी विमा कंपनीकडून प्राप्त होणारी मह महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळून जाईल. अजून एक आनंदाची बातमी आहे शेतकऱ्या मित्रांसाठी. शेतकऱ्यांना ही लाडकी बहीण योजनेप्रमाणे पैसे मिळणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची महत्त्वाची माहिती त्यांनी दिली. ते म्हणाले, केंद्र व राज्य शासनाच्या योजना परम प्रभावीपणे राबवून शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात थेट पैसे मिळणार आहे. यासाठी थेट लाभ हस्तांतरण डी बी टी धोरण अधिक बळकट करणार आहेत, अशी ग्वाही कृषी विभागाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले, राज्यात लाडकी बहीण योजनेसारखे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात कसे जातील यावर भर दिला जाणार आहे. कृषी विभागाचा आढावा घेऊन आवश्यक तिथे बदल केले जाणार आहे. राज्यात पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप केला जात आहे. त्याबाबत अनेक गोष्टी बोलल्या जात आहे. त्याबाबत चौकशी करण्यात येणार आहे. पीक विमा घोटाळ्याची चौकशी करून जे तथ्य येणार आहेत ते समोर आणले जाईल. सध्या तरी नाण्याची एक बाजू तुम्ही पाहिली आहे, दुसरी बाजू पडताळणी पाहिजेत. ते पुढे म्हणाले की कांदा दर, आयात निर्णय यासारख्या बऱ्याच गोष्टी केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आहे. त्यामुळे केंद्र सरकारशी समन्वय साधून काम स्वरूपात करू. एक रुपयाचा पीक विमा तुम्ही भरला का? जर भरला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हा म्हणा, किंवा तुम्ही भरला नसेल किंवा तुम्हाला भरता येत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला यावरती सविस्तर माहिती भरून तुमचा पीक विमा मी भरून देईल. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मागील वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस दिलेला होता. त्याचप्रमाणे यंदासुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये दिले जाणार आहेत. खरीप हंगामात दोन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टर मर्यादेत बोनस दिला जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिलेली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना या घोषणेचा मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे यंदासुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टर मर्यादेत हेक्टरी वीस हजार रुपये बोनस दिला जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिलेली आहे. मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेटसाठी, ताज्या घडामोडीसाठी, ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुढच्या एका नवीन अपडेटमध्ये भेटू, सरकारी योजनेमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.